Sangli शहरामध्ये गुंतवणुकीचा विचार करताय? कमर्शियल लोकेशन हवं आहे, स्वतःलाच व्यवसाय करायचा आहे किंवा नामांकित ब्रँड्ससाठी भाडे तत्वावर द्यायचा आहे? मग डोळे झाकून एकच पर्याय, श्री राजलक्ष्मी मॉल. Sangli जिल्ह्यातील नामांकित, अनुभवी व सुप्रसिद्ध श्री राजलक्ष्मी ग्रुप यांचे श्री राजलक्ष्मी मॉल. एकाच छताखाली branded showrooms, restaurant, gym, food court, multiplex theatre, club house, game zone. नुसता मॉलच नाही तर लवकरच सांगलीमधील multi branded entertainment centre. Shri Rajlakshmi मॉलमध्ये आपली गुंतवणूक करा आणि मिळवा प्रचंड परतावा आणि प्रचंड फायदा. श्री राजलक्ष्मी ग्रुप आता पुण्यामध्ये देखील. अनेक गुंतवणुकींचे पर्याय उपलब्ध.
नमस्कार, प्राईम न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. श्री क्षेत्र रेवणसिद्ध देवाचे अनेक भक्तगण संपूर्ण भारतभरातून रेवणसिद्धाच्या दर्शनासाठी व यात्रेसाठी येत असतात. प्रत्येक भक्ताच्या अडचणीमध्ये रेवणसिद्ध देव पाठीशी उभा राहत असतो. रेवणसिद्ध देवाची 3 मंदिरे आहेत. मुख्य रेवणसिद्ध मंदिर व मूळस्थानची 2 मंदिरे आहेत. तुम्हाला आठवत असेल, रेणावीला जाताना घाटामध्ये गर्द झाडीमध्ये हरवलेलं हे मंदिर आहे. अनेक धर्मामध्ये प्रार्थनास्थळ उभारण्यासाठी अतिक्रमण, सरकारवर दबाव, राजकीय फायदा इत्यादी मार्ग अवलंबले जातात आणि आपण मात्र हिंदू धर्मातील पवित्र असणाऱ्या, प्रचंड श्रद्धा असणाऱ्या रेवणसिद्ध मंदिराची अशी दुर्दशा होताना डोळे बंद करून बसतो. सर्वात जुने असणाऱ्या मूळस्थानच्या या मंदिराचा जीर्णोद्धार व्हावा, तिथे प्रशस्त असं मंदिर व सभामंडप असावं असे का वाटत नाही? अजूनही वेळ गेलेली नाही. पुढे या आणि हे मंदिर वाचवा, अन्यथा मंदिरे वाढण्याऐवजी हिंदूंची मंदिरं कमी होण्याच्या मार्गावर आहेत. देवाला आपण मानतो, मग भक्तगणांकडून मदत घेऊन इथं छानसं मंदिर व्हावं असं का वाटत नाही? निसर्गरम्य शांत ठिकाणी गर्द झाडीत असणाऱ्या या मंदिराची प्रचंड दुरावस्था झाली आहे. कोणत्याही क्षणी स्लॅब कोसळू शकेल अशी अवस्था आहे. त्यामुळे भक्तगणांनी पुढे येऊन मंदिरासाठी मदत मागितली तर महिन्याभरात मंदिरासाठी मदत जमा होईल आणि शांत असणाऱ्या या परिसरामध्ये घंटीचा, प्रार्थनेचा आवाज ऐकू येईल. भक्तगण थांबून मूळस्थानचे दर्शन घेतील अशी परिस्थिती होणार आहे. माणसाला आज भक्तीमध्ये लीन व्हायला वेळच मिळत नाही. प्रत्येकजण आपापल्या कामात गुंतून पडलाय, थंड झालाय. पण धर्मरक्षणासाठी आता प्रत्येकाने जागे होणे गरजेचे आहे. मंदिराची दुरावस्था म्हणजे एक प्रकारची धर्माची अवहेलनाच आहे. या निसर्गरम्य पण पवित्र ठिकाणी पूजा अर्चा होत नाही. भक्तगण ही मंदिराची दुरावस्था झाल्याने इथे येत नाहीत. त्यामुळे या निर्मनुष्य ठिकाणी भलतेच प्रकार घडत असल्याच्या चर्चाही होत आहेत. हे गैरप्रकार कोण थांबवणार? गलाई व्यावसायिक, स्थानिक व्यापारी यासाठी नक्की पुढे येतील, पण कुणीतरी या मंदिराच्या जीर्णोद्धाराचे प्लॅनिंग करणे गरजेचे आहे. आम्ही प्राईम न्यूजच्या माध्यमातून जे दिसले ते तुमच्यासमोर मांडले. आता काय निर्णय घ्यायचा तो लवकर घ्या व या मंदिराची दुरावस्था बदलून टाका. Abhijit Shinde, Prime News, Vita.
येऊन आता आज आपलं खरं तर पाहायला गेलं तर आपलं मूळ रेवणसिद्धाचं आपलं म्हणजे स्थान म्हटलं तर आपलं हे आहे आणि आपल्या भागातील सर्वांना रेवणसिद्ध माहीत आहेच, परंतु जाताना आपल्याला मूळ स्थान म्हणून आपलं मानलं जातं ते आपलं हे आहे. हे पाहू शकता तुम्ही. आणि प्राचीन काळातलं हे पहिलं मंदिर आहे, पण आपण कोणी दर्शनाला येत नाही आणि या मंदिरात कोण पाहत नाही. आता हे पडतडीस आले आहेत बघा. आता जवळजवळ बघायला गेलं तर ह्या तारा बिरा सगळ्या कुजून गेले, सिमेंट पडायला लागले. आणि पाहू शकता हे हातात बघा सर निघायला लागलं, म्हणजे थोडक्यात हे पडायला लागलं तर ह्याच्यात जीर्णोद्धार काय तर झाला पाहिजे असं एक माझं म्हणणं आहे. आणि सर्व भाविक भक्तांनी येऊन इथे येऊन दर्शन करून जावं. इथं निसर्गरम्य असं आपलं सर्व काही चांगलं आहे. बघायला गेलं तर बघा सीताफळ झाडं, पिंपळाची झाडं, परत ना पिंपळा झाड, आपल्या इथं कडुलिंबा झाड आहे. सर्व असं करत असताना आपल्या सर्वांनी मिळून येऊन इथं आपल्या देवासाठी काहीतरी मदत म्हणून सर्वांनी करून आपल्या सर्वांनी मिळून देवस्थानाचं काहीतरी काम केलं पाहिजे असं एवढी इच्छा आहे.